आता दिवाळी जवळ आलेली आहे आणि आज आपण बनवणार आहोत पातळ पोह्याचा चिवडा. हा खायला पण खूप टेस्टी लागतो आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतो आणि हा फक्त बनवायला अर्धा तास लागतो आणि ही कुणीही बनवू शकतं, नवशिकेसुद्धा हा चिवडा बनवू शकतो. चला तर मग आपण पातळ पोह्याचा चिवडा बनवूया.
नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आता दिवाळी जवळ येत आहे, आपण सगळे साफसफाई स्वच्छता करायला लागलेला आहे आणि आपला म्हणजे विचार चाललेला आहे की काय काय फराळ बनवायचा, कधी बनवायचा, कसा बनवायचा. तर मी चला तर मग मी आज तुम्हाला दाखवणार आहे पातळ पोह्याचा चिवडा. आता पहिले मी अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत. हे पहा, हे आणि हे मिळून अर्धा किलो पोहे आहेत. हे आता मी चाळून घेतलेले आहेत. हे बघा, असे चाळल्यानंतर असा चुरा असा खाली राहतो. आपल्याला पोहे चाळून घ्यायचे आहेत. आता हे पोहे चाळून घेतलेले आहेत. बाकी सारे पोहे पण मी चाळून घेतलेले आहेत. आता पहिला मेन पोहे, आणि पोहे याच्यासाठी चाळून घ्यायचे आहे की जेव्हा आपण ते दुकानामध्ये म्हणजे त्याचा ते पातळ असतात आणि इकडे तिकडे हलवण्यात त्याचा चुरा होतो, म्हणून पोहे आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. आणि चुरा झालेले पोह्याचा चुरा चांगला होत नाहीये. आणि त्याच्यानंतर आपल्याला आता पोह्यामध्ये टाकण्यासाठी मेन मेन गोष्टी जे दाखवते. तर त्यासाठी लागणारं साहित्य मी एक वाटी, आता वाटीचं माप देते आहे, वजनी माप सगळ्याकडे नसतं, तर एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्याच्यासाठी एक वाटी खोबऱ्याचा काप घेतलेला आहे, अर्धी वाटी फ्राय डाळ घेतलेला आहे आणि अर्धीपेक्षा थोडं कमी असे बदामाचे काप करून घेतलेले आहेत, अर्ध्या वाटीपेक्षा थोडीशी कमी काजूचे काप करून घेतलेले आहेत, अर्ध्या वाटी कमी हे किसमिस आहे आणि एक वाटी कढीपत्ता आहे आणि अर्ध्या वाटीपेक्षा थोडी कमी मिरची आहे. आता हे झालं पोह्याचं मेन साहित्य, हां चिवड्याचं मेन साहित्य. आता हे तर झालं पोह्यामध्ये टाकण्यासाठी साहित्य. हे झालं चिवड्यामध्ये टाकायचं साहित्य. आता ते टाकल्यामुळे चिवडा आपला सुंदर दिसणार आहे, पण चिवड्याला चव येण्यासाठी लागणारं साहित्य, तर त्यासाठी आपण करणार आहोत मसाला. त्यासाठी मी एक चमचा हे जिरं भाजून घेतलेलं आहे, एक एक चमचा कच्ची बडीशेप आहे, एक चमचा हळद आहे, एक चमचा आमचूर पावडर आहे, एक चमचा धने पावडर आहे आणि एक चमचा चाट मसाला आहे, दोन चमचे मीठ आहे. आता मीठ तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता. आणि ही तीन चमचे साखर आहे, साखर पण तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता, पण हे योग्य प्रमाण आहे ह्या चिवड्याचं. हे चिवड्याचा मसाला आहे, आपल्याला मसाला तयार करायचा आहे. मसाल्याच्या भांड्यामध्ये आपल्याला बडीशेप टाकायची आहे, जिरं टाकायचं आहे आणि हे सगळं मसाले आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि हे एकत्र मिक्स करून घ्यायचे, पिसून घ्यायचे आहेत. आता साखर तुम्हाला याच्यात टाकायची असेल तर याच्यात टाकू शकता आणि जर तुम्हाला पोहे तळल्यानंतर चिवडा मिक्स करताना टाकायचे असेल तर टाकू शकता. मी याच्यात कधी याच्यात टाकते, कधी त्याच्यात टाकते, तर मी याच्यात टाकते. आणि आता आपल्याला हे मसाला, चिवड्याचा मसाला तयार झालेला आहे. कढीपत्ता तुम्हाला अगोदर स्वच्छ धुवून असा सुकून घ्यायचा आहे आणि मिरची पण अशी स्वच्छ धुवून असे सुकून घ्यायचे आहे आणि कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचे. कढीपत्ता पण कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचा आहे. आता पहिले आपल्याला हलकीशी कढई गरम करून घ्यायची आहे आणि कढई मिडियम गॅसवरती गरम केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आता पोहे टाकायचे आहेत. भांडं तुम्हाला थोडंसं पोहे भाजताना थोडंसं पसरट भांडं घ्यायचं, खोलगट भांडं घ्यायचं नाही. हे आता माझी पसरट बुडाची कढई आहे. आता हे अर्धा किलो पोहेचे कमीत कमी दोन तीन वेळा आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत आणि ते पोहे पण जास्त भाजायचे नाहीत. तुम्हाला तुम्हाला पोहे दोन ते मिनिटं फक्त हे करायचे आहेत, क्रंची करायचे आहेत, फक्त त्याचा ओलसरपणा दूर करायचा आहे, त्याचा कलर बदलायचा नाही, पोहे जास्त सुकळून द्यायचे नाही आहेत. तर दोन तीन मिनिटात आपले पोहे भाजून होतात. आपण म्हणतो की पोहे असे सुकडत नाहीत, आता कोण कोण सांगतात बिना सुकडता चिवडा वगैरे, पण थोडेसे पोहे आकसतात, पण ते आकसू द्या, कारण त्याच्यामुळे चिवडा असा कुरकुरीत, क्रंची आणि टिकून राहतो छान. आणि चिवडा झाल्यानंतर, थंड झाल्यानंतर ते हवाबंद डब्यामध्ये ठेवायचा आहे. आणि हा चिवडा कमी तेला तेलामध्ये बनतो. ज्यांना कमी तेल म्हणजे तेलकट खायची सवय आहे त्यांनी हा चिवडा नक्की दिवाळीला बनवावा, खूप टेस्टी लागतो, पण लहान मुलांना पण खूप आवडते. आता ही एक बॅच भाजून झालेली आहे. चांगलं असं वरून खाली, खाली वर असं आपल्याला हे हलवायचं आहे, तेव्हा ते एकसारखे पोहे भाजले जातील आणि क्रंची होतील. आणि अशा प्रकारे आपल्याला पोहे भाजून घ्यायचे आहेत. आणि हा चिवडा करायला अर्धा तासात चिवडा म्हणजे आज पंधरा वीस मिनिटात नाही, अर्धा तास हा कंपल्सरी, अर्धा ते पाऊण तास कंपल्सरी लागतो चिवडा बनवायला. आणि कुठली पण गोष्ट बनवताना आपल्याला व्यवस्थित काळजीपूर्वक बनवली पाहिजे, त्यासाठी पूर्ण लक्ष देऊन एका वेळेस एकच काम करायचं आहे. आता दुसरी बॅच पण आपली भाजलेली आहे. हे पोहे कसे आहेत आणि सुकलेले पोहे थोडासा फरक पडतो. आता दिवाळीच्या नवीन नवीन रेसिपी येणार आहेत, तुम्ही चॅनल पाहत राहा, रेसिपी पाहत राहा आणि लाईक करा. आणि तुमची काही कमेंट फरमाईश असेल तर कमेंटमध्ये सांगा. हे बघा, आता तिसरी पण बॅच आपली भाजून झालेली आहे. हां, हे चिवडा फक्त भाजायचं काम सोपं आहे तळल्याच्या चिवड्यापेक्षा, बस एवढंच काम सोपं आहे याच्यामध्ये. बाकी नाही तर सेम तळण्याच्या चिवड्याला जेवढा वेळ लागतो तेवढाच वेळ ह्या चिवड्याला पण लागतो. आता आपल्याला हे पोहे थंड करायचे आहेत, तोपर्यंत आपण बाकीच्या साहित्य तळून घेणार आहोत. कढई घेतलेले मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, कारण मी तेल थोडंच घेतलेलं आहे, कारण मी चाळणीमध्ये नाही चाळणार, डायरेक्ट तळणार आहे. आपल्याला तळलेले सगळे पदार्थ तेल गरम होऊन द्यायचे आणि पहिलं आपल्याला शेंगदाणे तळायचे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला गॅस कमी करायचा आहे. कमी गॅसवरती आपल्याला हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे चांगले खरपूस तळायचे कमी गॅसवरती, असे क्रंची झाले पाहिजे. असे फुट जेव्हा तळल्यानंतर शेंगदाणे क्रंची जेव्हा होतात ना तेव्हा ते शेंगदाणे फुटतात. हे बघा, असे शेंगदाणे आपले तयार झालेले आहेत. आणि हे असं झाऱ्या सगळ्यांकडेच असतो आणि ह्या झाऱ्याने आपल्याला काढायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये तेल येत नाही आणि एका चाळणीवरती आपल्याला हे सगळं तळलेले पदार्थ काढून घ्यायचे आहे. <coughs> अशी चाळण सगळ्यांकडेच असते याच्यामध्ये. बघा त्याचा आवाज पण कसा येतो, कुरकुरीत. आता याच्यानंतर आपल्याला तळायचा आहे बदाम. आणि बदामाचे पण मी असे काप करून घेतलेले आहेत. मी नेहमी अख्खे टाकते, ह्यावेळेस असे ते काप केल्यानंतर असे दिसायला पण सुंदर दिसतात, म्हणून त्यावेळेस मी काप करून घेतलेले आहेत. आणि ते अख्खे असे खायला पण असे खूप हे वाटतात, थोडे कठीण वाटतात. आणि हलकेसे तळायचे आहेत, हलकासा कलर येऊन द्यायचा आहे. हे बघा, बदामाचा कलर बदललेला आहे. फक्त आपल्याला कुठलाही पदार्थ काढताना गॅस फक्त थोडा मोठा करून घ्यायचा आहे, कारण फक्त काढताना पट दिसून काढायचं आहे, कारण त्याच्यामध्ये तेल मग कमी येतं. हे बघा, याचा जास्त कलर कसा आलाय कलर याचा, असा कलर आपल्याला आणायचा आहे. आता आपल्याला टाकायचे त्याच्यामध्ये काजू. काजू तर पट दिसूनच भाजतात, त्याला जास्त वेळ लागत नाही काजू भाजायला. काजू भाजताना पण खूप कमी गॅस करायचा आहे, पटकन भा म्हणजे हलवत राहायचं, सारखं कंटिन्यूस हलवत राहायचंय, नाहीतर काय होईल, कुठं भाजेल कुठं नाही भाजणार, तळले जाते. आणि पटदिसने काढून घ्यायचे काजू, म्हणजे ते जास्त कलर हे झाला तर मग ते असं कडवट पण लागू शकतात जास्त भाजले तर. हे बघा भाजले किती, एक दीड मिनटं दोन मिनटं लय झाले काजू भाजायला. झाले काजू आपले तळून झालेले आहेत. आता आपल्याला काढायचे आहेत. हलकासा कलर बदलायचा आहे, बघ असा कलर करायचा आहे बस. आता आपल्याला तळून घ्यायचा आहे ही चणा डाळ, ती पण एक मिनिट, कारण ऑलरेडी ती फ्राय डाळ आहे, त्याला जास्त तळायचं नाही, फक्त ओलसरपणा कमी होण्यासाठी. आता चणा डाळ पण तळून तयार आहे. एक ते दोन मिनिटाच्या पुढे तळायची नाही चणा डाळ पण, फ्राय डाळ, चणा डाळ नाही, हे फ्राय डाळ आहे. ठीक आहे. आता आपलं राहिले खोबरं.
जरा हलकासा गुलाबी कलर येऊन द्यायचा आहे, याला पण जास्त तळायचं नाही, कारण खोबरे पण असं पातळ आतून आपण बाहेर जरी काढलं ना तेलातनं तरी त्याची पण प्रोसेस चालू असते, त्यामुळे खूप असं जास्त डार्क रंग येईपर्यंत ठेवायचं नाही, क्रंची होईपर्यंत ठेवायचं आहे बस. हे बघा अशा प्रकारे आपलं खोबरं तळून घेतलेलं आहे. त्याला हलका म्हणजे बऱ्यापैकी कलर आला आहे, मध्यम जास्त डार्क नाही जास्त लाईट नाही आहे. अशा प्रकारे तळून घ्यायचं आहे आणि ते पातळ कट असल्यामुळे ते नंतर खूप क्रंची होतं. आता हे बाजूला काढून घ्यायचं आहे. आता याच्यानंतर आपल्याला तळायचं आहे याच्यामध्ये किसमिस, त्याला कोण बेदाणे पण म्हणतं, हे पण असे चांगले तळून घ्यायचे. बघा फुगले तेलामध्ये असे टंप द्राक्षी तयार होते, द्राक्षी बघितले का परत. आणि नंतर ते थंड झाल्यानंतर सुक सुकडतात. आता आपल्याला जवळजवळ हे मेन माल सगळा तळून झालेला आहे आपला. आता हे बेदाणे आपल्याला काढून घ्यायचे, त्याला पण जास्त करपून नाही द्यायचे. हा किती टंप टंप फुगलेत बघितले. आता ह्याला काढून घेत आहे. एवढे फुगले की ते फुटायला सुद्धा लागले. आता मी ह्याला काढून घेत आहे. याला पण गॅस, प्रत्येक गोष्ट तुम्हाला कमी जास्त तळायची आहे. तुम्ही घाई घाई घाईने करायला जाता तर सगळी गडबड होऊन बसेल. हे बघा असे टंप फुगलेले आहेत. आता याच्यानंतर आपल्याला तळायचा आहे कढीपत्ता, मेन पत्ता कढीपत्ता हे मेन ह्याच्या चिवड्यामधला मेन साहित्य आहे. तेव्हा चिवड्याला खूप चव टेस्टी आणि दिसायला पण सुंदर दिसतो चिवडा. त्याला पण कमी गॅसवरती तळायचा आहे आपल्याला, चांगला खरपूस क्रंची होईपर्यंत तळून घ्यायचा.
आपला कढीपत्ता तळून झालेला आहे बघा, आवाज पण कसा कसा येतो, क्रंची येते आवाज. आणि कढीपत्ता नेहमी ताजा आणायचा आहे, त्याला स्वच्छ धुवून सुकवायचा आहे, त्याच्यानंतरच तो कढीपत्ता चिवड्यासाठी वापरायचा आहे. कारण सुकलेला जर आपण कढीपत्ता घेतला तर त्या कढीपत्त्याचा कलर तळल्यानंतर अजून काळा आहे, म्हणून ताजा कढीपत्ता वापरायचा आहे. आणि चिवड्याला वास पण असा ताज्या कढीपत्त्याचा छान येतो, सुकलेला कढीपत्त्याचा वास कमी होतो. हे बघा, अशा प्रकारे आपण तळून घेतलेला आहे. आपल्याला तळायचे मेन पदार्थ लास्ट मिरची तळायची आहे, जेणेकरून तेल ही झालं तरी बाबा लास्ट म्हणजे हे होऊ शकतं, खराब झालं तरी थोडं ठेवायचं आणि त्याच्यामध्ये तळून घ्यायचं पाहिजे. ते जादा तेल असेल तर, माझं थोडंच तेल आहे त्याच्यामध्ये मी मिरची तळून घेत आहे. आणि चांगली तिला पण क्रंच होऊन द्यायचं आहे आणि थोडं दूर व्हायचं आहे मिरची तळायला टाकल्यानंतर, कारण अंगावरती उडू शकतं, डोळ्यात उडू शकतं, तेल उडू शकतं. काळजीपूर्वक काम करायचं आहे. तर बघा आवाज पण फटफट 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 येतो. ह्याला पण अशी क्रंची तळून घ्यायची आहे. आपली मिरची पण तळून झालेली आहे. आता मी केला गॅस बंद. आपले तळण्याचे प्रोसेस झालेली आहे. आता मिरची पण आपल्याला तळलेल्या पदार्थामध्ये टाकायची आहे. आता राहिलेले आपले मेन प्रोसेस म्हणजे चिवडा मिक्स करायचा आहे. चला तर बघूया. बघा पोहे पण असे हाताला किती असे आवाज बघा ऐका कसे क्रंची झाले. हा, आता याच्यामध्ये आपण जे जे <coughs> पदार्थ तळलेले आहेत ते सगळे याच्यामध्ये जिन्नस टाकून घ्यायचे आणि मिक्स करायचे. हे बघा हे सगळं आता हे बेदाणे बघा तळताना किती असे टंप फुटले, आता बघा सुकुडले. हे सगळं याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि गरम गरम ह्याच्यात जर तुम्हाला हे केलं तर त्याला म्हणजे कलर येईल. गरम गरम हे वस्तू येत नाही त्याच्यात जर टाकून आपण हे सगळं आता चांगलं मिक्स करायचं. बघा किती कलर पण छान आलेला आहे आपल्या चिवड्याला. आणि खूप अजूनही गरम आहे आणि जास्त ह्याला हलवायचं नाही आहे, नाहीतर पोहे मोडतील. हलवताना बी हलक्या हाताने किंवा झाऱ्या घ्यायचा. हा जो झाऱ्या आहे ना याने पोहे मोडत नाही, तर हा झाऱ्या घेऊन तुम्हाला मिक्स करायचा आहे. हे हे सगळं जे आपण तयार केलेलं आहे हे सगळं. आणि आता आपल्याला इथे टाकायचा आहे आपण तयार केलेला मसाला. मसाल्यामध्ये आपण सगळं टाकलेला आहे, याच्यात टाकून मिक्स करायचं आहे. आता हे गरम गरम आहे तोपर्यंत टाकूया आपण.
हा मसाला आपल्याला या चिवड्यामध्ये टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर चांगला चिवडा असा मिक्स करायचा आहे, असा एकजीव करायचा आहे, खाली वर वरून खाली असा चांगला झाऱ्याने करायचा आहे. हाताने जास्त ही करायचा नाही आहे कारण त्याचे तुकडे होऊ शकतात. आणि या मसाल्यामध्ये आपण सगळे पदार्थ घातलेले आहेत, त्यामुळं आता दुसरं काही घालायची गरज नाही आहे. आणि चांगल्या प्रकारे आपल्याला आता हा झाऱ्याने मिक्स करून घ्यायचा आहे. झाऱ्याने कधी पण चिवडा तुम्ही मिक्स करताना झाऱ्या वापरत जा, भलाही तळणीचा चिवडा असू द्या किंवा कुठला पण चिवडा असू द्या, कारण झाऱ्याने चिवडाचा असं पोहे मोडत नाहीत. अशा प्रकारे खालून वर खालून वर करायचा आहे. आणि जर तुम्हाला जर याच्यामध्ये कलर कमी दिसत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, पहिला अगोदर चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. कलर किती येतो ते बघायचं आहे, नाही तर त्याच्यामध्ये एक दोन तीन चमचे तेल घ्यायचं आहे. आपण तळलेलं तेल असतंच, ते थोडं थंड होऊन द्यायचं आहे आणि त्यात एक चमचा हळद घ्यायची आहे आणि ते तेलामध्ये काढून तुम्हाला याच्यामध्ये मिक्स करायचे आहे. त्याच्याने कलर खूप छान येतो. अशा प्रकारे आपण चांगला मिक्स करायचा आहे. त्याच्यामुळं चिवड्याला सगळा मसाला जर चांगला व्यवस्थित लागला तर चिवडा पण असा तसंच आहे. बघा आता मला कलर कमी वाटला म्हणून मी दोन चमचा तेलामध्ये एक चमचा हळद मिक्स करून घेतलेले आहे. तळलेलंच तेल घेतलेलं आहे, पण थंड होऊन द्यायचं आहे ते तेल, गरम तेल नाही टाकायचं. हां, आणि आता बघा आता चिवड्याला कलर कसा येतो, मग अशी कमी वाटत होता. अशा प्रकारे परत तुम्हाला चांगलं मिक्स करून दे घ्यायचं आहे. त्याच्यानंतर चिवड्याला कलर असा चांगला येतो आणि चिवडा हा चिवडा दिसायला पण एवढा सुंदर, खायला पण एवढा टेस्टी, चमचमीत लागतो, खूप सुंदर दिसतो. कारण त्याच्यात सगळं ड्रायफ्रूट, शेंगदाणे, खोबऱ्याचे काप काप हे कढीपत्ता, मिरची, हिरवा पिवळा असा वेगवेगळ्या कलरमध्ये चिवडा आणि मुलांना पण खूप असं लहान मुलांना पण खूप आवडीने खातात मुलं, असं दिसतंच छान, त्यामुळे त्यांना पण आवडतं. आणि असा क्रंची आणि कमी तेलकट खाणाऱ्यांसाठी तर अतिउत्तम. त्यांनी तर जरूर हा चिवडा बनवावा आणि खावा, खूप छान लागतो. फक्त हा चिवडा ठेवण्याची काळजी घ्यायची आहे. चिवडा बाहेर हवेला बिलकुल ठेवायचा नाही, जेवढा खायचा तेवढाच काढायचा आणि बाकी सारा चिवडा तुम्हाला हवाबंद डब्यात ठेवायचा आहे. तर मग चिवडा क्रंची राहतो, मग महिनाभर म्हणलं तरी चिवडा क्रंची राहतो. आणि अशा प्रकारे आपला चिवडा, पातळ पोह्याचा चिवडा तयार झालेला आहे. करायला सोपा, खायला पण टेस्टी आणि चमचमीत.
बघा, तुम्ही पण करून पहा. दीपावली आलेली आहे. अशा प्रकारे आपण चिवडा बनवला.
आपला पातळ पोह्याचा चिवडा बनवून तयार आहे आणि जे मी प्रमाण घेतलेलं आहे ते अगदी बरोबर आहे. जशा पद्धतीने मी बनवला तशाच पद्धतीने तुम्ही बनवा आणि अशाच किचनच्या रेसिपी पाहत राहा. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि नवीन नवीन दीपावलीच्या रेसिपी मी टाक दररोज टाकणार आहे, तर चॅनल पाहत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय.